अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष हो महोदय माझ्या भिवंडी ग्रामीण मतदारसंघातील यवई पच्छापूर टानसा पाईपलाईन हा मुंबई महानगरपालिकेचा रस्ता आहे हा रस्ता अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आज त्या पर रस्त्याची खूप वाईट परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय याकरता मी अपर आयुक्त मुंबई महानगरपालिका अभिजित बांगर साहेब आणि त्यांना जाऊन भेटल्याच्या नंतर मी त्यांना निवेदनही दिलं विनंतीही केली की के आपण हा जो रस्ता आहे हा मला चांगल्या परिस्थिती करून लोकांना वापरा द्यावा याच्याकरता आम्हाला तो करून द्यावा पण त्यांनी मला सांगितलं की आपण आयुक्तांना जाऊन भेटा आम्ही आयुक्तांनाही जाऊन भेटलो लग्नानी साहेबांना विनंतीत त्यांनाही विनंती केली अतिशय वाईट परिस्थिती साहेब त्या रस्त्याची आहे पंचवीस किलोमीटरचा रस्ता आहे बीएमसीचा आहे आम्ही बीएमसीला विनंती केली की त्या रस्त्यावर निदान येव ते पाचशापूर इथपर्धी जरी आपण कॉन्क्रीट करून दिला तीस चाळीस गावांचा त्या रोडवर अध्यक्ष महोदय संपर्क आहे आता ही परिस्थिती आहे की त्यांना दहा पंधरा किलोमीटर फिरून आणि भिवंडीला यावं लागतं म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारत येत असणारा हा रस्ता हे त्यांना विनंती करूनही अध्यक्ष मोदी ते लक्ष लावत नाही त्यांचं क्या म्हणणं असं आहे की आम्ही ह्या रस्त्यावर मागच्या वर्षी सत्तर लाख रुपये खर्च केला अध्यक्ष आहे पंचवीस किलोमीटरचा रस्ता आहे सत्तर लाख रुपये डांबरीकरणासाठी खर्च केला आहे तो म्हणजे कुठल्या परिस्थितीचा रस्ता राहणार आहे अध्यक्ष मोदय एवढा पाऊस त्या विभागामध्ये पडतो आणि त्या पाईपलाईनचा पाणी मुंबई महानगरपालिकेला आपण पाणी पुरवठा करत असतो तिथले भूमी पुत्र जे आहेत त्यांनी त्या जमिनीत महानगरपालिकेला दिलेला आहे आता आपण जे रस्ते बनवणार आहेत ते त्यांना वापरात जेव्हा म्हणून त्याचं केलं पाहिजे अध्यक्ष मोदय म्हणून आमची त्यांना मागणी ही होती की आम्हाला हा जो रस्ता आहे निदान दहा किलोमीटरचा रस्ता आम्हाला कॉन्क्रीट करून मिळावा अध्यक्ष महोदय कुठल्याही प्रकारे मुंबई महानगरपालिकेचे अपर आयुक्त आयुक्त कुठल्याही प्रकारे आम्हाला सहकार्य करत नाही आता ती त्या रस्त्याची परिस्थिती एवढी वाईट आहे की आपण सायकल घेऊन त्या रस्ता जाऊ शकत नाही त्याच्यामुळे आपण मंत्री महोदय आपण त्यांची आणि आमची नागरिकांची एक संयुक्त बैठक लावून आयुक्त यांना सांगावं की तो तीस चाळीस किलोमीटरचा रस्ता आहे तेवढा तरी आम्हाला कॉन्क्रीट करून मिळावा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिर त्या ठिकाणीच बांधलेलं आहे ते जाण्या येण्यासाठी मुख्यम माजी मुख्यमंत्री एकनाथजी सिद्देसाहेब यांचं मागच्या त्यांनी जी विजेट दिली तेव्हा त्याने सांगितलं हा रस्ता जो आहे हा पूर्ण आपण प्रश्न प्रश्न अध्यक्ष महोदय हा आहे की आम्हाला तो रस्ता कॉन्क्रीट मिळावा आणि आमच्या नागरिकांच्या त्या जाण्या सुविधा मिळाव्या ना अध्यक्ष मोदय उत्तर घ्या अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य शांताराम मोरे साहेबांनी एका अतिशय महत्वाच्या विषयाकडे आपल्या सभागृहाचं लक्ष वेधलंय जरी मी सकाळी महानगरपालिकेकडनं ब्रिफिंग घेतलं असलं सगळं ठीक आहे परंतु लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे ज्या धरणावरनं किंवा ज्या धरणांवरनं मुंबईला पाणीपुरवठा होतो ते पंचवीस पॉईंट पंचवीस किलोमीटरचा रस्ता पाच मीटर विजचा कॉन्क्रिटीकरण करावा अशी त्यांची मागणी आहे याच्यामध्ये उत्तरामध्ये देखील आम्ही असं लिहिलेलं आहे की पहिला आम्ही असं लिहिलं की त्याच्यावर हा सर्विस रोड आहे सेवा रस्ता आहे पण त्याच्यावर हे देखील लिहिलं आहे की हेवी ट्रॅफिक असल्यामुळे तिथं डांबरीकरणाला आ, संधी राहत नाही दोन वर्षांना तीन वर्षांना ते खड्डे पडतात सन्मान्य सदस्यांची जी अपेक्षा आहे ती जनतेची अपेक्षा आहे मला असं वाटतं की बैठक लावायची आवश्यकता आहे की नाही तुम्ही मला सांगा आवश्यकता असेल तर नक्की लावू परंतु पंचवीस पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटरचा जो रस्ता आहे तो नगरपालिकेला महानगरपालिकेला आयुक्तांना निर्देश दिले जातील की तो दोन टप्प्यामध्ये करावा आणि या वर्षी साडेबारा किलोमीटरचं काम करावं आणि पुढच्या वर्षी साडेबारा किलोमीटरचं किलोमीटरचं काम करून शांताराम मोरे साहेबांची जी मागणी आहे पूर्ण करावी अशा पद्धतीचे आदेश महानगरपालिकेला दिले जातात धन्यवाद धन्यवाद लक्षवेधी क्रमांक सात श्री सुरेश भोळे